नमस्कार. जिल्हा परिषद शाळा पूर्णगड मराठी नंबर 1, तालुका जिल्हा रत्नागिरी. जय शिवराय, जय जिजाऊ. आज आपण पूर्णगड किल्ला या आपल्या परिसरामध्ये किल्ल्यामध्ये आलेलो आहोत. दुर्गोत्सव 2025 संपन्न होत आहे आणि आपण किल्लेही बनवलेले आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज आपण पूर्णगड किल्ला, तालुका जिल्हा रत्नागिरी या किल्ल्यावर आज आपण दीपोत्सव 2025 या उपक्रमाचं आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आयोजन केलेलं आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी पाऊस असून सुद्धा या ठिकाणी छत्रपतींना मानवंदना देण्यासाठी आज आपण या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमाला उपस्थित आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद आणि आपल्या विषय शिक्षिका यासुद्धा उपस्थित आहेत. आपण सर्व विद्यार्थी या उपक्रमाला सर्व पालकांचं सहकार्य लाभलेलं आहे. शाळा व्यवस्थापन समिती प्रत्येकाने एक पणती या ठिकाणी आणलेली आहे आणि आपल्या छत्रपतींनी स्वराज्य जे निर्माण केलं त्या स्वराज्याचे रक्षणकर्ते आपण आहोत. या ठिकाणी महाराजांनी गड किल्ल्यांची संकल्पना, ज्या ज्या ठिकाणी डोंगर आहे, ज्या ठिकाणी समुद्रकिनारा आहे आणि ज्या ठिकाणी खाडी निर्माण होते त्या ठिकाणी महाराजांनी या ठिकाणी गड आणि दुर्ग निर्माण केलेले आहेत. त्यातलाच हा पूर्णगड किल्ला. त्या पूर्णगड किल्ल्याचा इतिहास सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. सर्व लोकांना किल्ले, गड संवर्धन याची माहिती व्हावी आणि आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने तिथल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा, भौगोलिक परिस्थितीचा आणि तिथल्या उपलब्ध सर्व साधनसामुग्रीचा कशा प्रकारे उपयोग केला, गनिमी कावा पद्धत काय होती, या सर्वांना मानवंदना देण्यासाठी आणि महाराजांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे की आपलं स्वराज्य आपण स्थापित ठेवलं पाहिजे. पूर्णगड किल्ला निर्माण करण्याचं महत्त्वाचं म्हणजे समुद्रमार्गे जे इंग्रज, डच, पोर्तुगीज हे समुद्रमार्गे येणारे शत्रू होते, त्यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी महाराजांनी या किल्ल्याची स्थापना केलेली आहे. आणि आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की आपण या पूर्णगड गावामध्ये पूर्णगड किल्ला ही ऐतिहासिक वास्तू आहे. जवळजवळ 395 वर्ष या महाराजांच्या कारकिर्दीला झालेली आहेत पूर्ण. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य महान आहे आणि मानवंदना देण्यासाठी आपण त्यांना म्हणूया, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की पूर्णगड शाळेचा दीपोत्सवाचा.
जय. विजय. विजय.